दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीला आपण समोरे जाताना दोन हजार सोळाचं तुम्हाला थोडंसं पाठीमागचं सांगतो. दोन हजार सोळाला सांगोला शहरातील नागरिकांनी आम्हाला भरभरून नगराध्यक्ष पदाला मतदान करून निवडून आणले. परंतु खालच्या सीटा आमच्या आठ निवडून आल्या आणि विरोधकांच्या बारा निवडून आल्या. सभागृहामध्ये काम करताना प्रत्येक ठराव हाणून पाडायची त्यांनी म्हणजे सुरुवातच केली की एकही काम होऊ द्यायचं नाही. आम्ही आमदार साहेबांकडे गेलो दीपक आबांकडे गेलो. निवडणूक आता झाली आहे साहेब म्हटलं जनतेनं तर कौल असा दिलाय. तर आपण एकत्र येऊन शहराच्या विकासासाठी काम करू. साहेब म्हणायचे माझ्या हातात नाही दीपक आबाकडे. दीपक आबा म्हणायचे आनंद माझ्या हातात काय नाही साहेबाकडे. अशामध्ये वेळ काढत वेळ काढत नेले. परंतु आम्ही आमची टीम न डग न डगमगता नगराध्यक्षाच्या पंधरा टक्क्यातून नगरपालिकेच्या नफा फंडातून जे काय कामं छोटी मोठी पे पेविंग ब्लॉक असो कुठले नागरिकांच्या कामं करत राहिलो. मोठमोठी कामं आमच्यातून झाली नाहीत आम्ही सुद्धा मान्य करतो. जे कामं झाली नाहीत त्याला पूर्णपणे विरोधक जबाब जबाबदार होते. मी याचा अर्थ असं म्हणत नाही की त्यांची आम्हाला फक्त मेजॉरिटी नसल्या कारणानं आम्हाला पाच वर्षामध्ये आपल्या शहराच्या मनासारखं काम करता आलं नाही. परंतु आता मी तुम्हाला सांगतो सांगोला नगरपालिकेच्या इतिहासामध्ये असे कधीही झालं नाही की एक पक्ष आणि एक चिन्ह सर्वच्या सर्व उमेदवार आपल्या धनुष्यबाण चिन्हावर लढत आहेत. तर माझी सांगोलकरांना एवढीच विनंती असणार की नगराध्यक्षाबरोबर खालचे आमचे जे चांगले सहकारी आहेत तेवीसच्या तेवीस त्यांना सुद्धा धनुष्यबाणाचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा जेणेकरून मला उद्या सभागृहामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करता येईल. आणि आपले माझे आमदार शहाजीबापू पाटील तुम्हाला माहित आहे पाठीमागच्या आमदारकीच्या वेळेस त्यांनी तालुका असो शहर असो कोण कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला नाही. आणि भविष्यातही ते आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचे शिलेदार असून शिंदे साहेब सुद्धा बापूला कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाहीत. आणि मी ग्वाही देतो येणाऱ्या काळामध्ये आमच्या तेवीसच्या तेवीस उमेदवार व मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे आणि आमचं चोवीस उमेदवारांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. आणि धनुष्यबाणाच्या चिन्हापुढं बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावे व शहाजीबापू पाटील यांची एक हाती सत्ता नगरपालिकेवर भगवा पडून द्यावे ही सर्वांना विनंती करतो. आणि कुठल्याही प्रकारचा आम्ही दोन हजार सोळाला ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये काम करत होतो. पाच वर्षामध्ये एक रुपयाचा भ्रष्टाचार भ्रष्टाचार न केलेले आम्ही पाच वर्ष नवरा बायकोनी काढलेले आहेत आणि आमच्या टीमनं काढलेले आहे. नगरपालिकेच्या गाडीला डिझेल असते रफिकभाई. आम्ही शिव म्हणायचे भाऊ गाडी घ्या डिझेल वापरा. आम्ही म्हणलं शासनाचा पैसा आम्हाला अशा पद्धतीनं वाया घालवायचा नाही. तर आम्ही एक रुपयाचं डिझेल सुद्धा न घेणारी माणसं आहेत. आणि येणाऱ्या काळात सुद्धा आम्हाला संधी द्या. एक रुपयाचा भ्रष्टाचार न करता सांगोला शहरासाठी चांगल्यात चांगलं काम करण्याचा आम्ही सर्व आमची टीम मिळून प्रयत्न करू. दोन हजार सोळाला विरोधकांनी ज्यावेळेस काम आणून पाडायचा प्रयत्न केला त्यावेळेस काय काय ठिकाणी मला गरज वाटली की खरंच इथं कामाची गरज आहे तर आम्ही स्वखर्चानं कामं करून दिलेत. स्वखर्चानं आनंद मानेच्या खिशातलं पैसे घालून ते काम मार्गी लावलेले आहेत. तर आम्हाला परत एकदा संधी मिळावी आम्ही चांगलं काम करून दाखवू. आमचे सहकारी टीम अगदी चांगली आहे. एक सर्वांचे चिन्ह धनुष्यबाण आहे. अजून भरपूर सभा होणार आहेत भरपूर काय बोलायचं आहे तर सर्वांना हात जोडून विनंती करतो की आमच्या एकूण टोटल टीम चोवीस जणांचे चिन्ह धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणाला बटन दाबून आम्हा सर्वांना निवडून द्यावे ही विनंती करतो. जय हिंद जय महाराष्ट्र.